मित्र हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला माहिती देत आहे ती चंद्रज्योतीबद्दल. चंद्रज्योतीचे दोन प्रकार आहेत. एक साधी गाव चंद्रज्योती आणि दुसरीला जॅट्रोबा म्हणतात. तिच्यापासून डिझेल तयार होते. त्याचप्रमाणे त्याच्या बिया जर खाल्ल्या तर ते बदामासारखे लागतात, परंतु ते अतिशय विषारी आहे. लहान मुले शाळेतून येताना ते बिया खातात आणि आजारी पडतात. अशा वनस्पतीपासून आपण दूर राहावे. परंतु आज जी मी माहिती देत आहे ही वेगळ्या प्रकारची चंद्रज्योती आहे. ही ही बघा, ही आहे ती. ही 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 आहे ती. हिचे फळं असे राहतात, असे राहतात हिचे फळं. दुसरी गोष्ट की हिचा जर हा हे फांदी तोडली आणि हा जो चीक निघते हा दातदुखीवर याने आराम पडतो. त्याचप्रमाणे शरीरातील रक्त निघाल्यास ते याने तात्काळ बंद होते. हो, वाहणारं रक्त. अशा या बहुमूल्य वनस्पतीबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.